उपनगर पोलिसांनी Nashik शहरामध्ये वाढत्या चेन स्नॅचिंगच्या घटनांवर आळा घालत उल्लेखनीय कामगिरी बजावली असून एका विना क्रमांकाच्या मोटरसायकल स्वाराला पकडून सखोल चौकशीतून एकूण 8 गुन्ह्यांचा छडा लावण्यात आला आहे. Nashik शहर आणि परिसरात अनेक नागरिकांनी चेन स्नॅचिंगच्या घटनांबाबत उपनगर पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवल्या. या वाढत्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या सूचनेनुसार कारवाई सुरू करण्यात आली. उपनगर पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हा शोध पथकानं नाकाबंदी करताना विना क्रमांकाच्या पल्सर मोटरसायकलवर 2 संशयितांना पकडलं. चौकशीमध्ये मोटरसायकल चोरीची कबुली दिली असून अधिक तपासामध्ये विधिसंघर्षित असल्याचं तो मुलगा समोर आला आहे. यावेळेस 8 गुन्ह्याचा छडा त्यामध्ये सखोल चौकशीत संशयिताची करून उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 6 आणि म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील 2 चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांची त्याने कबुली दिली आहे. एकूण 77.550 ग्रॅम सोन्याचे दागिने, 2 चोरीच्या मोटरसायकली असा एकूण सुमारे 7,18,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी मार्गदर्शन केलं. गुन्हा शोध पथकाचे प्रभारी अधिकारी प्रभाकर सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कामगिरी बजावली. Nashik पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून कोणतीही संशयास्पद घटना दिसल्यास तातडीनं पोलिसांना कळवावं असं आवाहन यावेळेस करण्यात आलंय.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते विधिसंघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः 7 गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. 6 गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, 1 गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ 77 ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकव्हर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः 7,18,000 रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे 6,08,000 रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.